हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, तुमचा परिचय द्या.
माझं नाव राजु पाटील गायकवाड, राहणार जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुम्ही यावर्षी एस आर टी पद्धतीनं किती एकर शेती केलेली आहे आता तुम्ही?
मी यावर्षी एस आर टी पद्धतीने सव्वा सात एकर जवळपास क्षेत्र एस आर टी पद्धतीसाठी निवडलेलं आहे यावर्षी.
बरं, आपल्याला एस आर टीबद्दल शून्य मशागत तंत्राची माहिती कुठं मिळाली आणि क- क- तू आपण कुठं जाऊन बघितलं होतं का?
नाही सर, मी कुठंच गेलो नाही. मी फक्त यूट्यूबला आपलं ते जे रावसाहेब मोरे का यांचे व्हिडिओ बघता बघता एस आर टी पद्धतीचं अवलंबन केलं.
असं का? आता तुम्ही जे पारंपरिक पद्धतीनं शेती करत होते पूर्वी
हं.
आणि आता एस आर टी पद्धतीने जी शेती करतात, तर पूर्वी खर्च वा कसा होता आणि आताचा खर्च तुमचा कसा आहे?
माझ्या मी क कमीत कमी दरवर्षी ट्रॅक्टरवाल्या जवळपास पन्नास ते पंचावन्न हजार रुपये मशागतीचे देत होतो. ते पन्नास पंचावन्न हजार मा माझे आता पुढच्या वर्षी, यावर्षी तर लागलेच, पण पुढच्या वर्षी वाचणार आहे. तो माझा एक खर्च कमी झाला. आणि याच्यामध्ये काय झालं, म- मजुराच्या अडचणीमुळं आता हे तणनाशकमुळं किती मोठं त्याच्यामुळं बचत व्हायला लागली ना.
मालामध्ये तुम्हाला काय फरक वाटायला लागला आता?
मालामध्ये खूप बदल आहे. याच्यामध्ये इथं स्टंप चांगले
हे दाखवा एकदा अ, क- सोयाबीनचे हे दाखवा.
हे सोयाबीनची तुम्ही पहा, हे सी- बाकीच्या याच्यामध्ये जास्त काड्या असतात, याच्यात सिंगल काड्याचे स्टंपा केवढाले किती नुसती सिंगल आणि फुटवे पहा, फुलाची संख्या पण पहा.
फुलांची संख्या पण. तुम्ही एस आर टी पद्धतीने शेती करून समाधानी आहात का?
बिलकुल समाधानी, खूप आनंदी आहे सर मी.
आणि तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता?
मी शेतकऱ्यांना सांगतो, वाजवी दराचा खर्च केल्यापेक्षा, ट्रॅक्टरला यायला त्याला पैसे केल्यापेक्षा तुमची मेहनत पण जाते, वेळ पण जातो, पैशाची बचत होते आणि वेळेची बचत होते आणि उत्पन्नात वाढ होणार ही शंभर टक्के करायची. तुम्ही या शेतकऱ्यांनी या एस आर टी पद्धतीचा अवलंब करावा अशी माझी कळकळीची विनंती.
आता
कारण याच्यातून शेतकरी वाचला तर जग वाचेल, नाही तर मग काय फायदा आहे? लोकांचे घरं भरणार आहे का तुम्ही?
बरोबर आहे. आज अ, जानेफळ गायकवाड येथीलच अ, तहसीलदार साहेब माननीय श्री
ठीक आहे काय?
नाही ते जर
पी के गायकवाड साहेब, नायब तहसीलदार हे यांनी पण सु- आता या ठिकाणी उपस्थित आहे. अ, साहेब, आता ही शेती बघून आणि यातील पीक बघून तुम्हाला काय वाटतं बरं?
खूप चांगलं वाटलं.
तर शेतकऱ्यांनी ही पद्धत अवलंबायला पाहिजेत का नाही?
अवलंबायला पाहिजे, फार छान आहे एकदम.
या ठिकाणी आपण बघू शकतो, राजू भाऊ यांनी असा सुंदर प्रकारचा हा सोयाबीनचा प्लॉट या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे एस आर टी पद्धतीने शून्य मशागत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पूर्ण पीक असं त्यांचं जोमदारपणे या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यांनी यावर्षी सात एकरापासून एस आर टी शून्य मशागत तंत्राला सुरुवात केलेली आहे.
मी त्यांचे मनापासून धन्यवाद मान आभार मानतो आणि धन्यवाद मानतो. दादांनी यावर्षी एस आर टी पद्धतीचा अवलंबन केला, मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी एस आर टी पद्धतीने शेती करावी, खर्च कमी करावा अशी मी कळकळीची विनंती करतो. ज्या शेतकऱ्यांना एस आर टीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर दादा तुमचा नंबर सांगा एकदा.
शहाण्णव पासष्ट पन्नास अठ्ठेचाळीस बेचाळीस.
या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा माझा नंबर आहे ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस, या नंबरवर पण तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद दादा.